MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
आणि सर्व कार्यकर्त्यांची अपेक्षा होती की ती राजकीय पोकळी आपण भरून काढली पाहिजे. गावाला आणि नागरिकांना असं राजकीय दृष्ट्या वाऱ्यावर सोडून चालणार नाही. आज गेल्या 15 ते 20 वर्षाची मेहनत जी काही केली होती, जो काही विचार आज आपण शिरूर शहर विकास आघाडीच्या माध्यमातून केला होता, तो विचार टिकला पाहिजे, ती नाळ जोडली गेली पाहिजे. कुठल्याही प्रकारचं संभ्रमित वातावरण या शहरामध्ये राहायला नको, जेणेकरून चुकीच्या प्रवृत्ती या ठिकाणी वाढीस लागतील, अशा प्रकारचा सगळा एक निर्णय.
त्यांच्या समोर काही समस्या उभ्या राहू नये म्हणून आपण तो स्वीकारला. आता याच्यामध्ये प्रकाश भाऊ नसले तरी म्हणजे फड तोच आहे, खेळ तोच आहे. शिरूर विकास आघाडीऐवजी आता महाविकास आघाडी होईल, माणसं तुम्ही तेच आहात. पण मला या ठिकाणी सर्वांना जाणीवपूर्वक विनंती करायची की ज्यासाठी प्रकाश भाऊ बाजूला झाले, प्रकाश भाऊंचं पुन्हा पुन्हा नाव घेऊन त्यांना त्यांच्यासमोर समस्या आणि अडचण निर्माण होतील असे वक्तव्य कोणी करू नये, कारण ते सगळ्यांनी सांभाळणं हे आपल्या सगळ्यांची जबाबदारी आणि काम आहे आणि जोमाने काम करायचे. आपल्या सर्वांच्या बरोबर आम्ही अनेक निवडणुका लढवल्यात, पाहिल्यात, आपल्या सर्वांच्या पाठीमागे नाही तर बरोबर आहे आणि तुम्हाला सगळ्यांना आपल्या उमेदवारांना पाठबळ देण्याचं काम आपण सर्वजण करू.
आणि तुम्ही जर लक्ष दिलं नाही किंवा बापूंनी जर लक्ष दिलं नाही तर ह्या शिरूर शहरामध्ये गुंडगिरी वाढेल. आमच्यासारख्या बुजुर्ग माणसाला वयाच्या 85 वर्षी मी तुम्हाला विनंती करतोय की तुम्ही कुठल्याही परिस्थितीत मागे सरू नका. त्याच्यानंतर काल मीटिंग झाल्यानंतर फार समाधान वाटलं. देशमुखचा फोन आला, मुजफ्फरभाईचा फोन आला मला, की मला खूप आनंद झाला की बापू आपल्याबरोबर येणार आहे. परंतु बापूंनी आता कोणत्याही याच्यावर बोट ठेवलं की बुवा याचं तुम्ही काम करायचं आहे, तेव्हा आपल्याला सगळ्यांनी आता आपलंही कर्तव्य राहील की बापू आपल्याबरोबर ज्यावेळेस आलेत त्यावेळेस आपण सगळ्यांनी मिळून काम करायचं.
आघाडीतनं कुठेतरी पाठिंबा काढलाय की असं म्हणण्याची वेळ आली. शहर विकास आघाडी निवडणूक लढणार नाही, मात्र आता महाविकास आघाडी निवडणूक लढणार असं तुमच्याकडनं आता बैठकीत स्पष्ट करण्यात आले. कशी चित्र असतील पुढची रणनीती?
नाही की या नगरीचं नेतृत्व गेले अनेक वर्ष कैलासवासी रसिकभाऊ धारीवाल यांनी केलं, त्यानंतर आजपर्यंत आदरणीय प्रकाश शेठ धारीवाल यांनी केलं. एक स्वच्छ प्रतिमेची ही माणसं कुटुंब निरपेक्षपणे यांनी जनतेची सेवा करायच्या भूमिकेतनं आजपर्यंत काम केलं.
काही कारणास्तव त्यांनी सांगितलं की ह्यावेळेस आपल्याला शिरूर शहर विकास आघाडीच्या मार्फत निवडणूक लढवायची नाही आणि मी पण काय उभा राहणार नाही. त्यानंतर राजकीय काही इथं स्थित्यंतरं झाली आणि ते झाल्यानंतर कार्यकर्त्यांनी सगळ्यांची मागणी 2 दिवसाचं सगळं पाहिलं, समक्ष अनेक जण भेटले, काही फोन केले आणि मग आम्हाला काय वाऱ्यावर सोडता का ही भूमिका पुढं आली. आणि म्हणून मग वरिष्ठांशी आदरणीय पवारसाहेबांशी चर्चा केली, आदरणीय शशिकांतजी शिंदे साहेब, आदरणीय शिवसेनातले उद्धवजी बाळासाहेब ठाकरे साहेब किंवा काँग्रेसचे आदरणीय बाळासाहेब थोरात या सगळ्याशी वरिष्ठ लेवलवरती चर्चा झालेली त्यांची. आणि त्यातनं मग महाविकास आघाडीचं उमेदवारी इथं आपण देऊ. आणि शिवाय आता मी जसं सांगितलं की काही ज्येष्ठांचे सल्ले घेऊन याच्या व्यतिरिक्त बी कोणाला त्यात घ्यायचं असेल तर आम्ही काय लगेच विरोध करत नाही. ज्यांची कारण आम्हाला पुढं नगरीचं आजपर्यंतचं कामकाज ज्या पद्धतीनं प्रकाश शेठ धारीवाल यांनी चालवले त्याच पद्धतीनं पुढचं कामकाज आजची उद्याची जी निवडणूक होणार आहे त्यात निवडून येणारे नगराध्यक्ष असतील, नगरसेवक नगरसेविका असतील त्यांनी करावं ही भूमिका आम्ही त्या भूमिकेतनं आम्ही पुढे चाललो.
जागा वाटपाचा तिढा कधीपर्यंत सुटेल? निवडणूक अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झाली.
एक 3-4 दिवसात आम्ही तो विषय 17 तारीख माझ्या माहितीने फॉर्म भरायची शेवटची आहे, तर त्याच्यापूर्वी चर्चा करून तो विषय सुटेल. तो विषय फार काही मोठा राहणार नाही. त्यामुळं सगळ्यांना बरोबर घेऊन आम्हाला ही निवडणूक पार पाडायची.
शिरूर शहरामध्ये मनसेचं बऱ्यापैकी त्यांचं वजन आहे, तर मनसेला बरोबर घेणार का? राज्य पातळीवर पण ती चर्चा चालू आहे आता.
राज्य पातळीवरती जे काय निर्णय होतील साहेब, हा निर्णय काय इथल्या पातळीवरती होत नाही कुठला. राज्य पातळी काय ठरवेल तो निर्णय आम्ही मान्य करीत असतो.
आता आपली जी महाविकास आघाडी आहे, शिरूर शहरात नवीन चेहऱ्याला संधी देणार का ते रिपीट करणार ते पहिलेच उमेदवार? काय नवीन चेहरा?
जास्तीत जास्त नवीन चेहऱ्यांना संधी देण्याचा प्रयत्न निश्चितपणे राहील.